वडगाव रेल्वे स्थानकावर तिकीट घराजवळ 2 महिन्याचे पुरुष जातीचे बेवारस बालक रडताना आढळले. बाळाला भूक लागली असल्या कारणाने ते जोराजोरात रडत होते. त्याच्या रडण्याचा आवाज आल्याने रेल्वे कर्मचारी व तेथील उपस्थितांनी आसपास चौकशी केली. त्यावेळी बाळ येथे आधीच कोणीतरी सोडून गेले असून त्याला भूक लागल्यामुळे ते रडत असल्याचे समोर आले. यावेळी घटनास्थळी रेल्वे पोलीस दाखल झाले व त्यांनी बाळाला ताब्यात घेतले. यावेळी पोलिसांनी पालकांची शोधाशोध केली. मात्र रेल्वे स्थानक परिसरात सीसीटीव्ही नसल्याने बाळाला कोण व कधी सोडून गेले याचा शोध लागू शकला नाही. पोलिसांनी बाळाची डॉक्टरांकडे नेऊन तपासणी केली व त्याला पुण्यातील ससून हॉस्पिटलच्या श्री वत्स्य विभागात ठेवण्यात आले आहे. याबाबत रेल्वे पोलीस बाळाच्या पालकांचा शोध घेत आहेत.